जायचे, पांडुरंगाला अभिषेक घालायचे, पांडुरंगाची पूजा अर्चा करायचे. कारण ते ऋण, कारण त्यांनी एकादशीच्या निमित्तानं हा प्रति पांडुरंग स्वतः मामाच्या बकऱ्यांची राखण करतो. माणसामध्ये एक गुणधर्म असतात, एक लक्षात ठेवा. आपल्या माणसामध्ये एक गुणधर्म असतात. एखादा त्या ठिकाणी माणूस पुढे जायला लागला की त्याचे टंग आडे पाय धरायचे आणि त्याला कशा पद्धतीने त्याचं त्याला थांबवता येईल हा एक विचार असतो. म्हणजे एकदा ह्या पूर्ण जगामध्ये एक शिबिर लावलं होतं. शिबिर शिबिर म्हणजे नाही, कारण पूर्ण जगाचं एक प्रत्येक देशामधून वेगळं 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 ज्या देशामध्ये ज्या गोष्टीचं मोल आहे, महत्व आहे, आगळं आणि वेगळं, कारण ते समोर प्रत्येकानं आणायचं आणि त्याची पारख करायची. कारण हे शिबिर मोठ्या प्रमाणात लावलेलं होतं. मग प्रत्येक देशामधल्या प्रत्येक वैज्ञानिक आणि जे विज्ञानाचे अधिकारी जे होते त्या ठिकाणी ते सगळ्यांना त्या ठिकाणी प्रत्येकाने वेगळं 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 आणलेलं होतं. आपल्या भारत देशातले सुद्धा लोक, वैज्ञानिक लोक आपलं, कारण तिथं शिबिरमध्ये सामील झाले. मग शिबिरमध्ये सामील झाल्याच्यानंतर त्यानं काहीतरी आता आपल्या देशाची पहिचान म्हणून काहीतरी न्यायला पाहिजे होतं. पण त्यानं आपल्या भारत देशातल्या लोकांना त्या ठिकाणी वैज्ञानिक अधिकाऱ्यांना एक काचाची बरणी घेतली, काचाची बरणी, आणि काचाच्या बरणीमध्ये खेकडे टाकले. खेकडे काचाच्या बरणीमध्ये खेकडे टाकून त्या खेकड्याला त्यावरून झाकण लावून टाकलं. चार पाच खेकडे मधात. मग त्या खेकड्याची भरणी घेऊन त्या शिबिरामध्ये भारतीय अधिकारी तिथं, कारण ते आपल्या नोंदणीला समोर गेले. त्या शिबिरमध्ये हजर झाले भारताचे अधिकारी आपले. त्यावेळेस मंडळी खरोखर आता प्रत्येकाचं लक्ष भारताच्या त्या वर्दीकडे लागायला लागलं. हे म्हणले असं काही आमच्या आमच्याही देशात आहेत की म्हणले खेकडे, याचं काय नवल आहे म्हणले खेकड्याचं. नुसती वस्तू घेऊन जाऊन नुसतं जमणार नव्हतं. त्या वस्तूचं महत्व, त्या वस्तूचं कार्य आणि त्या वस्तूपासून देशाचं महत्व सांगायचं होतं. पण त्यावेळेस म्हणजे खरोखर सगळ्यांना वेगळं वेगळं आणलं होतं. आणि भारताच्या अधिकाऱ्यानं, वैज्ञानिक अधिकाऱ्यानं, कारण ती काचाची बरणी आणि काचाच्या बरणीमध्ये खेकडे होते. मग प्रत्येक देशातले विचार करायला लागले, बाबा खेकड्याचं काय महत्व आहे एवढं, तसं तर खेकडे आमच्याही देशात आहेत, तर त्या खेकड्याचं महत्व काय? तर त्यावेळेस म्हणजे खरोखर त्या वेदना आणि त्या अधिकाऱ्यांचं सर्वांचं लक्ष त्या खेकड्याच्या बरणीकडे लागल्यामुळं जो आणि ज्या शिबिरमध्ये गेले होते त्या शिबिरनं एक एका देशाचे प्रत्येक पहिचान ओळखायची होती. मग सगळे लोक त्या भरणीपाशी जास्त यायला लागले, बघायला लागले, त्याच भरणीचं महत्व एकूण एकाला जाणून घ्यायला लागले. पण त्या जेव्हा त्या ठिकाणी शिबिर त्या खेकड्याचं महत्व केव्हा सांगायचंय, जेव्हा ते अधिकारी त्यांच्यापाशी येतील आणि त्या खेकड्याचं महत्व विचारतील तेव्हा सांगायचंय, तोपर्यंत सांगायचं नाही. नंबर आल्याच्या नंतरच त्याचं पूर्ण त्याचे महत्व जाणून द्यायचंय. आता भारताची भरणी सगळ्यांच्या त्या लक्षात आलं की ह्या भरणीबद्दल काहीतरी महत्व वेगळं आहे, म्हणून त्याच्यासाठी त्या भारताचा नंबरच पाठीमागं ठेवला आणि सगळ्या देशाचा नंबर हळूहळू हळूहळू चालू झाला. भारताच्या भरणीला का पाठीमागं ठेवलं? तर सर्वप्रथम जर त्या भरणीला पुढे घेतला असतो तर त्या ठिकाणी पट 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 ज्याचा नंबर झाला त्यानं आपला उरकून निघून गेला असतो. म्हणून त्याच्यासाठी सगळ्यांचा त्या ठिकाणी पाठीमागं ठेवला, सगळ्यात पाठीमागं भारताची भरणी ठेवली. अधिकाऱ्यांचा नंबर चालू झाला, प्रत्येकानं नंबर घ्यायचा, प्रत्येकानं महत्व जाणून द्यायचं, प्रत्येक देशाचं महत्व जाणून द्यायला लागलं. प्रत्येकानं वेगळं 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 पारदर्शक त्या ठिकाणी स्वरूप तयार केलेलं होतं. आणि ते सगळा नंबर चालू झाले, ज्या सगळ्या आता शेवटचा नंबर राहिला आता भारताचा. पण भारताचं जे भरणी होती त्या भरणीचं महत्व जाणून घेण्यासाठी पूर्ण देशातले अधिकारी कारण तिथंच थांबल्या गेले. आता शेवटची भरणी, ती भरणी स्टेजवर आणण्यात आलं आणि त्यावेळेस त्या भारताच्या अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं की बाबा ह्या खेकड्याचं महत्व काय नेमकं, तुम्ही खेकडे घेऊन आला, अरे खेकडे तर प्रत्येक देशात आहेत, खेकडा नाही असा कोणताच देश नाही, जगामध्ये कुठेही खेकडा भेटतो, आणि खेकड्याचं महत्व काय असं? तर त्यावेळेस मंडळी खरोखर भारताच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, मी अगोदर तुम्हाला ते स्वरूप दाखवतो आणि नंतर मी बोलतो. अधिकाऱ्यांना त्याने त्या भरणीचं वरचं ढक्कन काढण्याचं काम केलं. काचाची पांढरी भरणी होती, त्यावेळेस त्या ढक्कन काढल्याच्या नंतर ते हवा मधात जायला लागली आणि खरोखर ते खेकडे हळूहळू हळूहळू एको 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 लांग्या टाकत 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 वर यायला लागला. मग त्याच्या पाठीमागं दुसरा खेकडा त्याला बघायचा, त्यानं कुठवर गेले ते, आणि वरी गेलेल्या खेकड्याला आपण त्या त्यांना पुढे गेलं नाही पाहिजे, त्यांना अगोदर निघालो नाही पाहिजे, आपण निघालो पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी ते खेकडा दुसरा खेकडा त्याच्या मागं मागं जायला लागला आणि त्याची लांगी धरून खाली वडायला लागला.
मग ते लांगी वळली की त्याला खाली पडायला लागला. दुसऱ्यानं अजून प्रयत्न करायचा, तिसरा उठायचा आणि त्याला त्याची लांगी धरायचा आणि ओढायचा खाली, त्यांना त्या त्यालाही खाली पडायचा. चौथा उठायचा, चौथा त्या वर जायचा, त्यानं त्या पहिल्यानं त्याची लांगी धरायची आणि ओढायची खाली. असा जवळपास कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट हा प्रकार चालू होता. हे खेकडा काही एकही खेकडा त्या काचाच्या भरणीतून वर निघत नव्हता. एकही. ह्यानं गेला की त्याला वाढायचं, त्यानं गेला की त्याला वाढायचं, पण वरी काय जाऊ द्यायचे नाही. मग त्यालाच त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना विचार केला, बाबा हे काय नेमकं, ह्याचं महत्व काय? तर त्या भारताच्या अधिकाऱ्यांना सांगायला सुरुवात केली की आमच्या भारत देशामध्ये हा प्रकार जास्त आहे. एखाद्या माणसानं घर बांधलं की त्या घरामध्ये घर चांगलं सुंदर बांधायचा विचार जर केला तर त्या घरामध्ये विघ्न कसे आणता येतील आणि घर जागेवर थांबवता कसं येईल. एखाद्या मुलीचं लग्न होत असेल तर त्या मुलीचं लग्न कसं मोडता येईल. एवढंच नाही, एखादी मुलगा शिकत असेल, चांगल्या पदवीवर जावायची इच्छा ठेवत असेल तर त्याला कशा पद्धतीने पाठीमागं सरकता येईल, हा विचार दृष्टी आमच्या भारतामध्ये आहे. म्हणून त्याच्यासाठी भारत देश हे फार आणि पूर्ण गोष्टीतून त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीमध्ये समाधान आहे, पण एवढ्याच गोष्टीमध्ये समाधान नाही. म्हणून त्याच्यासाठी आमच्या भारत देशामध्ये हा प्रकार जास्त असल्यामुळं आमल्या आमच्या देशामध्ये, कारण आमच्या देशामध्ये विकास होणं हे कठीण आहे आणि त्याच्यामुळं आमचा देश प्रगती पदावर येणं सुद्धा कठीण आहे. म्हणून ह्या देशाची, आमच्या देशाची, आमच्या देशामध्ये राहणाऱ्या माणसाची विचारदृष्टी अशी आहे आणि ह्या विचारदृष्टीने हे जग आमच्या देशातले लोक चालतात. त्याच्यामुळं त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं थांबल्या जातात. म्हणून प्रत्येक देशाचा अधिकारी, प्रत्येक देशाचं विज्ञान, प्रत्येक देशाचं प्रत्येक गोष्ट त्याच्यामुळं आमच्यापेक्षा पुढं प्रगती पदावर त्याच्यामुळं जातं. कारण असं त्याने त्या सद्भक्ताला ठिकाणी सांगण्याचं काम केलं. त्यावेळेस सगळ्यांना ते मामाच आणि त्यावेळेस महत्व सांगितल्यामुळं सगळ्यांना आवडलं आणि ते खरोखर ते सगळ्यांना जाणून घेतलं. आणि अनेक दिवसाचा व्यत्यास त्यानं पाहिलेला होता. तर त्या व्यत्यासामध्ये त्या मंडळी तोच प्रकार घडत होता. एखाद्याचं नाव होत असेल तर एखाद्याचं नाव कसं खराब करायचं हा विचार आपल्या इतिहासामध्ये आणि इतिहासामध्ये त्या ठिकाणी सुद्धा अनेक राज्य, अनेक जण ह्या जगामध्ये होऊन आपल्या पृथ्वीतलावर होऊन गेले. प्रत्येकाचं हे ना त्याचं मुंडकं दाबलेलं आहे, त्यानं त्याचं मुंडकं दाबलेलं आहे, त्यानं त्याचं मुंडकं दाबलेलं आहे, त्यानं त्याचं मुंडकं दाबलेलं आहे. पण प्रत्येकाचं वेगळं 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 अनेक गोष्टी घडत आलेल्या एक लक्षात ठेवा. जो क्रांती केलाय ना, ज्यानं खरोखर कसोटीने मेहनत केलाय, कारण त्याचं नाव कुठंबी नसतं. आणि ज्यानं कष्ट करत नाही ना, कारण चार लोकांच्या संगतीमधून तो पालखीमध्ये बसलेला असतो. कारण हे आपल्या देशाचं महत्व आहे आणि आपल्या देशामधलं उदाहरण आहे. म्हणून त्याच्यासाठी गावात, खेड्या गावात हे प्रत्येकामध्ये असा माणूस आहे. कारण एक लक्षात ठेवा, नरकासूर नावाचा एक आणि फार दैत्य मोठा.